Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. धावत्या रेल्वे गाड्यांवर होणाऱ्या दगडफेकीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून या घटनांमुळे प्रवाशांचे प्राण धोक्यात येत आहेत. काल अशाच एका प्रकारात लोकमान्य टिळक टर्मिनस चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवरील दगडफेकीत karjat येथील चोवीस वर्षीय तेजस्विनी बाळाराम भोईर ही तरुणी गंभीर जखमी झाली. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार ही तरुणी ठाणे इथल्या एका शिपिंग कंपनीत ज्युनियर ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. ती दररोज चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसनं ठाणे ते karjat असा प्रवास करते. काल संध्याकाळी सात वाजता ती ठाणे रेल्वे स्थानकातून महिलांच्या डब्यातून खिडकी शेजारील सीटवर बसून आपल्या मैत्रिणींसोबत प्रवास करत होती. गाडी कल्याण स्थानक पार करून विठ्ठलवाडी स्थानकाच्या पुढे संध्याकाळी आठ वाजण्याच्या सुमारास आली आणि अचानक डाव्या बाजूनं कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं गाडीवर दगड भिरकावला. हा दगड खिडकीतून आत येऊन डोक्याला जोरात लागला. या धक्क्यातून ती महिला सावरते न सावरते तोच रक्तस्राव सुरू झाला. झालेल्या दगडफेकीमुळे डब्यातील प्रवाशांमध्ये घबराट उडाली. काही प्रवाशांनी तात्काळ ट्रेनची चैन खेचली. त्यामुळे गाडी विठ्ठलवाडी आणि अंबरनाथ स्थानकांदरम्यान थांबली. त्यानंतर ट्रेन मॅनेजरनं ही माहिती रेल्वे प्रशासनाला दिली आणि गाडीतच त्या महिलेवर प्राथमिक उपचार करण्यात आले. धावत्या रेल्वे गाड्यांवर दगडफेकीच्या घटना ह्या नवीन नाहीत. यापूर्वी सुद्धा पनवेल स्थानकानंतर प्रगती एक्सप्रेसवर दगडफेक झाल्यानं एका प्रवाशाचा डोळा कायमचा निकामी झाला होता. मात्र अशा घटनांकडे प्रशासन सातत्यानं दुर्लक्ष करत आहे. या घटनेनंतर karjat रेल्वे पॅसेंजर असोसिएशनचे सचिव प्रभाकर गंगावणे यांनी तीव्र नाराजगी व्यक्त केलेली आहे. या घटना रोखण्यासाठी त्यांनी प्रशासनाला इशारा सुद्धा दिलेला आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.